गुड मॉर्निंग सगळ्यांना. भरपूर काम आवरले. आता भिंती थोड्या वाढवून घेतल्या. इकडं सेंटरिंगचं काम चालू आहे आता. माळे इकडं बांधकाम काढल्यामुळे तर झाडांचे खूपच नुकसान झाले आमच्या आणि घर पसारा झाला नुसता. आल्यानंतर आता चहा घेतला आणि पाणी भरतोय, कारण की वरती टाकी काढली आमची, त्याच्यामुळं पाणी भरून असं व्हावं लागतं आहे आम्हाला, त्यामुळे पाणी भरावं लागतं असं.
कशाला उठला लवकर? सुट्टी ना तुम्हाला आज? आज पण सुट्टी तुम्हाला. हं? इकडे बघ, बघ इकडे, बघ इकडे. Good morning.
सकाळचे वाजले आहे साडेनऊ. आता सगळं आवरून झालेलं आहे माझं. आता फक्त शाळा नसल्यामुळे काय मुलांना आवरून द्यायची गरज नाही. आज आईंनाच सांभाळावं लागणार आहे मुलांना, त्याच्यामुळे थोडी चिंता आहे. त्यांचं चालू आहे टी व्ही बघायचं काम. सध्या तरी टी व्ही बघू राहिले सध्या, बघू आता.
मम्मी, माझा आंबा.
सारा तुझे ते घे, ते हरिण घे खेळायला. काय घातला गोंडा असा का ग? ए पोरी घालून देऊ का छान?
हा मम्मी.
जगन्नाथ बघू राहिले का? जय जगन्नाथ.
नाही.
मग मग काय करतोय? मग काय करतोय?
जागा नाही ते.
काय झालं तुझं? आवरल्यामुळे मी थोडासा मेडिटेशन करते इथं. मेडिटेशन दहा पंधरा मिनटं केलं तरी चालतंय. मग दिवसा दिवसभराची सुरुवात चांगल्या का मूडने. आणि आई इथं देवपूजा करताय, वाचन चालू आहे आईंचं थोडं.
देव बाप्पांना आंघोळ घालतो.
मी रेडी झाले, साडे दहा वाजले आणि मी चालले. खेळताय? नीट खेळशाल ना? आणि दादू नीट खेळशील ना? सारा आजीला त्रास देशील देणार नाही ना? इकडे बघ आवनी, आजीला त्रास देणार नाही ना? बाय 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 कर, बाय.
हॉस्पिटलमध्ये आले आता medical मध्ये, पण सर आले नाही अजून. त्याच्यामुळे आता बघायचं काय माल लावायचा आहे का काय नवीन, किंवा काही नवीन ऑर्डर आलेली असेल तर मग एंट्री करायची, अशी कामं असतं हॉस्पिटल म्हणजे.
बाय.
बाय.